नमस्कार मंडळी, मी अक्षया माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला चार अशा भन्नाट रोजच्या जीवनात घरगुती उपयोगी येणाऱ्या ट्रिक्स सांगणार आहे. साध्या वस्तूंपासून किती छान आणि उपयोगी गोष्टी बनवता येतात हे आज आपल्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. पावसाळ्यात कचरा भरताना हात घाण होतात. कांद्याची टलफर, केळांच्या साली, भाज्यांची देठं व भाज्यांच्या साली वगैरे असतात कचऱ्यात आणि ते भरताना आपली सुपली चिकट होते, परत हातही चिकट होतात. सुपली खराब होऊ नये म्हणून आपल्याला एक कॅरी बॅग घ्यायची आहे आणि सुपली आपली घ्यायची आहे आणि ती कॅरी बॅग आपल्याला त्या सुपलीला लावायची आहे, सुपली घालायची आहे त्या कॅरी बॅगमध्ये. मी ज्या पद्धतीने घातलेली आहे त्या पद्धतीने घालायची आहे. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने सुपली घातलेली आहे. माझ्याकडे छोटीशी पिशवी होती, तुम्ही मोठी जरा थोडीशी घेऊ शकता आणि अशा पद्धतीने खूप पिशवी सुपलीला घालून त्याला गाठ मारू शकता. आता इथं मी पिशवीत सुपली घातलेली आहे अशा पद्धतीने आणि आता कचरा भरायचा आहे. आता कचरा भरल्यानंतर आपला कचरा सुपलीला लागणार नाही आणि आपली सुपली पण स्वच्छ राहील. पावसाच्या दिवसात खूप चिकट चिकट पिशवी सुपली होते आणि खूप घाण वाटते आपल्याला. परत मग कचरा भरायचा म्हणलं तर रोज आपण सुपली धुवायला गेलो तर सुपली अजूनच ओलाव्यामुळे चिकट चिकट होते. तर तुम्ही अशा पद्धतीने सुपलीला पिशवी घालून कचरा भरू शकता. आणि दुसरी ट्रिक आहे ती म्हणजे आपण हाताने कचरा भरायला गेलो तरी हाताला कचरा लागतो आणि चिकट चिकट हात होते, घाण वाटते आपल्याला ते कचरा भरायची. त्यासाठी आपण एक हाताला पण पिशवी घालायची आहे. इथं हातात पिशवी घालायची आहे आणि त्याच्यानंतर मी हाताला आपण रबर वगैरे गुंडाळू शकतो किंवा गाठ वगैरे देऊ शकतो. मी हातात नुसती पिशवी घातलेली आहे. अशा पद्धतीने आपण कचरा भरू शकतो, जेणेकरून कचरा भरताना आपल्याला घाण पण वाटणार नाही आणि कचरा भरायला आपल्याला सोपं पण जाईल. पिशवी घातल्यामुळे कचरा भरण्याला कोणतीही अडचण येत नाही. तुम्ही बघू शकता सहज आणि व्यवस्थित कचरा भरू शकतो ना. आता आपण वळूयात दुसऱ्या ट्रिककडे. आता इथं माझ्याकडे पेन आहेत, भरपूर पेन असतात आपल्याकडं. लिहून झालं की आपण पेन फेकून देतो डस्टबिनमध्ये. तर त्या पेनचा वापर आपण कशा पद्धतीने करणार आहोत इथं मी दाखवणार आहे. इथं मी पेन भरपूर घेतलेले आहेत, पण आपल्याला त्याच्यातला एकच पेन उपयोगी येणार आहे. तर इथं मी पेन पेन पण नाही, पेनचं टोपण आपल्याला उपयोगी येणार आहे. इथं पेनचं टोपण घेतलेलं आहे आणि एक डबल टेप घेतलेला आहे. डबल टेप मधली एक छोटीशी स्ट्रीप कट करून घ्यायची आहे, एकदम छोटी घ्यायची आहे पेनच्या टोपणाच्या मापाची, आणि ती पेनवरती चिटकवायची आहे. आणि आपण जिथं बाहेरच्या साईडला, मी आता घराच्या बाहेर आपण अगरबत्ती लावतो, तिथं आपल्याला पे अगरबत्ती स्टँड लावता येत नाही किंवा ठेवता पण येत नाही बाहेर दरवाजाच्या साईडला. तर तिथं मी दरवाजाच्या तिथं अगरबत्ती लावण्यासाठी मी इथं पेनचं टोपण लावलेलं आहे, जेणेकरून आपण त्या पेनच्या टोपणात अगरबत्ती लावू शकतो. आता मी कशा पद्धतीने अगरबत्ती लावलेली आहे तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने पेनच्या टोपणाचा सहज आणि सोपा उपयोग आहे. तर आपण ते फेकून देणार होतो, त्याचा वापर आपण कशा पद्धतीने केलेला आहे तुम्ही बघू शकता. तुम्हाला या दोन आयडिया थोड्या जरी उपयुक्त वाटल्या तर लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारात शेअर करायला विसरू नका. तर आता पुढच्या आयडियाकडे आपण वळूयात. तुम्हाला आता इथं रोजच्या जीवनात उपयोगी पडणारी खूप छान अशी आयडिया मी इथं सांगणार आहेत. आपण घरात नखं कापतो त्यावेळेस बेडवर बसतो किंवा खाली बसलो तरी नखं कुठेही उडतात आणि काय काय वेळेस डोळ्यात उडण्याची पण शक्यता असते आणि लहान मुलं ज्यांच्या घरात आहे त्यांनी तर ही काळजी घ्यावीच घ्यावी. आता इथं मी नखं काढ काढताना इथं एक कॅरी बॅग घेतलेली आहे आणि ती कॅरी बॅग आपल्याला ट्रान्सपरंट कॅरी बॅग पाहिजे. तर ती ट्रान्सपरंट कॅरी बॅग काय करायची आहे ते आपण हातात घालायची आणि हातात घातल्यानंतरनी आपण दोन्ही हात त्या त्याच्यात घालून व्यवस्थित नखं कापून घ्यायचे आहेत. तुम्ही असं पण करू शकता की पाठी खा बंद भाग आहे तो सुद्धा कट करून घेऊ शकता आणि एक एक एका साईडने आणि दुसरा दुसऱ्या साईडने हात घालून व्यवस्थित नखं काढू शकता, जर तुम्हाला अडचण होत असेल तर काढायला. तर मी या पद्धतीने नखं काढलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता ही नखं कुठेही उडत नाहीत आणि त्या पिशवीतच पडतायत नखं, एका जागेवरच पडतायत. आपली नखं उडून कुठेही पडत नाही. नाहीतर आपण नखं कट करायला गेलो तर एक नख इकडं एक नख तिकडं असा उड उडला जातो आणि ती नखं गोळा करायला पण त्रास होतो. तर ही आयडिया तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि लहान मुलांच्या घरात तर ही आयडिया नक्कीच वापरावी माणसाने, कारण लहान मुलांच्या डोळ्यात बियात नख उडला तर खूप धोकादायक ठरू शकतं ते. तर अशा पद्धतीने तुम्ही नखं कट करू शकता. नखं कट केल्यानंतर डायरेक्ट पिशवी आपण गुंडाळून डस्टबिनमध्ये पण टाकू शकतो. तर तुम्हाला आयडिया कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. तर चला आपण दुसरी आयडिया बघूयात. आता इथं मी जुना कंपास बॉक्स घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता इथं तुटलेले फुटलेले कंपास बॉक्स आपण फेकून देण्यापेक्षा त्याचा काहीतरी खूप छान असा उपयोग होऊ शकतो. कंपास बॉक्स म्हणा, खेळणी मागा म्हणा, त्याचा काहीतरी उपयोग आपण करू शकतो, कारण प्लॅस्टिकचं प्रमाण खूप झालेलं आहे आणि ते कचऱ्यात गेलं तर ते कचऱ्याचं विघटन पण होत नाही. त्याच्यामुळे त्या कचऱ्याचा काय उपयोग करायचा, तर हा या पद्धतीने तुम्ही उपयोग करू शकता. हा माझ्या मुलीचा कंपास आहे, तर तुटलेला तो कंपास तिचा आणि तो फेकून द्यायचा मला जीवावर आलेलं होतं, त्याच्यामुळं मी तो कंपासाचा वापर काहीतरी करावा म्हणून त्याचा वापर प्लॅन्टर म्हणून केलेला आहे. इथं मी सग कंपासाच्या तळाशी सगळी बिळं पाडून घेतलेले आहेत आणि चारी कोपऱ्यातनं चार बिळं पाडलेले आहेत आपल्याला दोरी बांधायला. आता इथं मी भाज्यांची टलपरं घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता शेंगांची टलपरं आहेत आणि माती घेतलेली आहे. इथं त्याच्यावरती थोडीशी माती टाकलेली आहे. तर आपल्याला इथं चिनी गुलाब लावायचा आहे. चिनी गुलाब चिनी गुलाबाला जास्त शक्यतो काळजी घेण्याची एवढी गरज पडत नाही, त्याच्यामुळे मला इथं चिनी गुलाब लावायचा आहे. आणि पावसाळ्यात कोणतंही झाड ग्रो होतं पटकन, त्याच्यामुळं म्हणलं चिनी गुलाबातच लावायचं, बघू ट्राय करावं म्हणून, कारण ह्या कंपासाची हाईट खूपच कमी आहे, त्याच्यामुळं त्याच्यात मुळ्या पोचतात का नाही हे माहीत नाही. त्याच्यामुळं म्हणलं गुलाबाचं झाड याच्यात पोचलं तर मग टेन्शनच नाही, कारण त्याच्या मुळ्या जास्त पसरत नाहीत. तर ट्राय केलेला आहे, तर बघू आपला कितपत सक्सेस होतोय ते. आता इथं मी कंपासाच्या चारी कोपऱ्यातनं मी दोरी बांधून घेत आहे, जेणेकरून आपल्याला ते वरती लटकवायचं आहे. वरती लटकवल्यामुळं काय होतं, पाण्याचा निचरा लगेच होतो आणि मग चिनी गुलाबाच्या मुळ्या जळणार नाहीत, कारण चिनी गुलाबाला कमी पाणी लागतं त्याच्यामुळं, आणि जास्त पाण्यात मुळ्या नासून जातात, त्याच्यामुळं कमी पाण्यासाठी वरती बांधलेले आहेत. आणि त्याच्यामुळं कंपासाला पण मिळी बिळं भरपूर पाडलेले आहेत, जेणेकरून त्याच्यात पाणी जास्त थरू नये म्हणून. आता इथं चारी कोपऱ्यातनं मी चार बिळं पाडून घेतलेली आहेत, तिथं मी दोरी बांधलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला लटकवायला दोरी बांधायची आहे. आता इथं चिनी गुलाब घेतलेले आहे, त्याचे छोटे छोटे तुकडे करायचे आहेत. मला आता इथं हाईटप्रमाणेच तुकडे करायचे होते. मी इथं मोठे मोठे सुरुवातीला तुकडे करून घेतलेले होते, नंतर मी छोटे छोटे केले, कारण त्या फांद्या जास्त मोठ्या होत्या आणि उभ्या पण राहिल्या नसत्या, त्याच्यामुळे मी परत छोटे छोटे तुकडे केले, जसं कंपासात लावता येईल असं. आता इथं बघू शकता मी लाईन शेर सगळी मुळ्या हे सॉरी कांड्या लावत आहे. आता अशा पद्धतीने आपल्याला लावून घ्यायचं आहे. चिनी गुलाब लगेच पसरतं आणि लगेच फुटतं, खूप छान वाटतं चिनी गुलाब लावल्यानंतर. आता बघू, ट्राय कर केलेला आहे तर तो आपला किती सक्सेस होतोय ते बघूयात. तर चल, अशा पद्धतीने तुम्ही ही आयडिया करू शकता आणि तो तुमच्या असं प्लॅस्टिक वेस्ट वगैरे असेल तर त्याचा वापर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. तर तुम्हाला ही आयडिया कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या मित्रपरि प-, परिवारात शेअर करा. मी तुम्हाला टाकाऊपासून टिकाऊ एक छान अशी आयडिया दिलेली आहे, तर असा वापर तुम्ही करू शकता तुमच्या वस्तूंचा. तर मग मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन आयडिया घेऊन. तोपर्यंत हसत राहा, नवीन काहीतरी करत राहा. चला बाय.